राहिला.
हाँ, वो बाद में दिखाता हूँ, चलो आगे.
किधर किधर से दिखाओगे?
चलो आगे चलो.
हे नेम प्लेट पढ़ो. ए हेलो, पुलिस का नेम प्लेट नहीं पढ़ा आपने?
हाँ हाँ, वो उनको पढ़ना नहीं
पुलिस का नेम प्लेट नहीं पढ़ा क्या?
ज्यादा बोल रहे, नीचे उतर.
है तो.
<laughs> बोला बोला माफ करो बच्चा, बोला माफ करो.
अरे छोड़ दो, छोड़ दो.
साहेब जाऊ दे ना, मराठी बोले, मराठी बोले.
हिला हे हा कधी घेतलास रे मोबाईल?
साहेब जाऊ दे ना आता या वेळेला. <laughs> मित्रमैत्रिणी आहेत, ते फोटो काढण्यामध्ये बिझी आहेत.
अरे मोबाईल.
समोरून बघू शकता वरती सूर्य आहे. आता सूर्यास्त होण्यासाठी दोन तास बाकी आहेत आणि त्या सूर्याचं प्रतिबिंब अ, समुद्रावरती कसं पडलंय बघा. एकदम अ, असं म्हणजे गोल्डन पण नाही आणि सिल्वर पण नाही, दोन्ही कलर मिक्स झाल्यासारखं वाटतंय बीचवरती. आणि इथे काही फॅमिलीज एन्जॉय करतायत.
राजापूर की कोणतं मला सांगा. पाऊस माझ्या मते राजापूरला नाही जाणार काय.
पावर तर जायचंच नाही आता, आपण डायरेक्ट आता आपला मॅप करू.
हा, मग मी तो केला पण दोन रस्ते दाखवतो. एक आपण राजापूरवरनं बाहेर बाहेर निघून वैभववाडी ओरस आणि ते सगळं करून वन सेव्हन्टी फाय किलोमीटर दाखवतो. एक आहे ना तो कोस्टल रोडला तो पुढे फॉलो करणार आणि आपल्या इकडे नेणार.
तो एकशे छप्पन किलोमीटर पावस वगैरे
कुठे सांगते.
तुम्हाला आमच्या विंडोच्या समोर एक हॉटेल दिसते, ओशन ब्लिस, आणि त्याच्या एक्झॅक्ट समोर समुद्र असावा, कारण आता अंधारात दिसत नाही, पण समुद्राच्या लाटा ज्या पट्ट्यात किनाऱ्याला येऊन त्याचा आवाज आम्ही ऐकू शकतो. तर खूप एक्साइटमेंट आहे, आम्ही दमलोसुद्धा आहे खूप. तर आता आम्ही आम्ही जेवणार आहोत. तर आम्ही जेवणाला काय, तर मित्रांनो आता आपण सावाड्यात पोहोचलो आहे. हा जो रस्ता तो जो रत्नागिरी साईडला आणि हा रस्ता येतो तो मुंबई साईडचा. आणि समोर आपला सिद्धेश फोनवरती बोलतोय. तर आता ॲक्च्युली दुपारचे वाजलेत साडेबारा वाजलेत आणि थोडीशी भूक पण लागली आणि थोडं फ्रेश व्हायचं होतं वॉशरूम वगैरे, कारण बाहेरचे वॉशरूम एकदम खराब होते. तर त्यासाठी आता आम्ही सावाड्यात उतरलो. सावाड्यात आम्ही थांबणार आहोत आणि माझ्या सासरवाडीत चाललो आहे. सासरवाडीमध्ये फक्त माझे सासरे आहेत, सासूबाई माझ्या गावाला गेल्या, मुंबईला गेल्या. तर हे पाठीमागे आपण सावाड्यात आहे, इथे आपण नाश्त्यासाठी समोसे फेमस भेटतात. या सावाड्यामध्ये एक दुकान आहे, तिथे मिठाईवाला, तिथे समोसे फेमस आहेत भरपूर. आणि कशावर लागतात तर का मी आता इथेच आपल्या इथेच आहे.
की नाही लागत आहे उन्हाचे झालं.
हां चल
कुठे जायचंय?
पुढे जाऊन राईट मारायचं आहे. हळू घे, थांबव आपल्या गाडीजवळ थांबव. त्याला बोल पाटणा यायला बोलताना.
हा राईट.
हां ना पुढचा ए या चल हा राईट.
मित्रांनो पोचलो. ही माझी सासरवाडी आहे, ही घर संध्याचं. अम्मा नमस्कार.
नमस्कार बोललो मी.
दादा नमस्कार.
नमस्कार.
या रे.
आले हो कधी?
आता चालू आहे.
मुंबईवरून?
हा.
ही गाडी घेऊन?
हो, नाही, ही यांची आहे. अं, पांढरी बा पा- पाटी आहे ना, बा- पांढरी आहे. नाही.
पांढरी ही मोठी काय? फोर व्हीलर?
हा, ही बाजूला आहे ती. हा या ये मग सासरे. अण्णा हे मित्र.
नमस्कार नमस्कार.
आनंद आतमध्ये जे.
A few moments later.
चला या अण्णा. हे कुठे पाठी? पंधरा मिनिटं बस फक्त, येतो मी बाहेर.
मारून दे.
हे इथं कसं बसायचं?
इथे कसं बसायचं म्हणजे हा वाचला ना, पाय तिकडे टाक तांगडे आणि हा मोबाईल देऊन ठेव फक्त हातात, नाही तर जाऊन तिथं.
ते मोबाईल हातात घ्या.
हा राहिला बरोबर बॅग.
जायला.
झाला?
हाँ वो बाद में दिखाता हूँ, चलो आगे.
इधर किधर से दिखाओगे?
चलो आगे.
हे नेम प्लेट पडो. ए हेलो, पुलिस का नेम प्लेट नहीं पड़ा आपने?
हाँ, वो उनको पढ़ना नहीं
पुलिस का नेम प्लेट नहीं पड़ा क्या?
ज्यादा बोल रहे, नीचे उतर.
है तो.
<laughs> बोला बोला माफ करो बच्चा, बोला माफ करो. <laughs>
अरे छोड़ दो छोड़ दो.
बच्चे.
हा पहिला हे हा कधी घेतलास रे मोबाईल?
साहेब जाऊ दे ना, मराठी बोले, मराठी बोले. साहेब जाऊ दे ना आता या वेळेला. <laughs>
अरे मोबाईल कधी घेतला?
पहचान के इसलिए छोड़ रहा हूँ, नहीं तो.
माय गॉड.
तर मित्रांनो आता आम्ही ही गाडी एक्सचेंज केलेली आहे. शिवाली गाडीमध्ये आलेली आहे आणि अं, आपला सचिन गेला आहे, बाईकवरती गेलाय.
तू ना एक
सचिन सध्या बाईकवर जातात.
मजा यायचं लागेल तिथे गाडी झोपली आहे.
फक्त मला आता व्हिडिओ अपलोड करता म्हणून मी पंधरा मिनिटं गाडीत असणार आहे. त्याच्यानंतर मी आणि सचिन असणार आहोत बाईकवरती संगमेश्वरपर्यंत.
हा येतो.
संगमेश्वर आपण लंच करणार आहोत ना? मग संगमेश्वर का थांबणार आपण?
असं काहीतरी खायचं बघायचं.
मस्त खायला पोट भरला समोशाने.
हो, आता काही
हं. तर चला मित्रांनो, आम्ही आज आता सासरवाडीचा निरोप घेतो, जी सासरवाडी आणि माझे मित्र.
खूप मस्त, खूप सुंदर.
हो मस्त मस्त मस्त.
फक्त सासूबाई नव्हत्या ना, आता त्यांनी सरबत वगैरे काय बनवलं असतं आपल्याला.
मस्त घर आहे.
हे जरा पाठी वाढा तू.
चला तर मित्रांनो, आता आपण प्रवासाला सुरुवात करूया. आता भेटूया आपण डायरेक्ट संगमेश्वरला.
किती किलोमीटर आहे?
तर मित्रांनो आता आम्ही संगमेश्वर डेपोच्या बाहेर उभे आहोत आणि आमचं डिस्कशन चालू आहे की काय खायचं काय नाही ते, किंवा पुढे जाऊन खायचं की नाही ते.
काय ना काय ते भेटेल ना? ते काय नाही तुम्हाला पाहिजे.
चला एक वडापाव चल.
खरंच वडापाव.
पाण्याची बॉटल नाही दिली.
हे काय पाण्याची बॉटल आहे?
रोड माहिती आहे ना तुला?
हो माहिती आहे. काय बोलतोय तो? सरळच आहे.
ते बघ, पावस चाळीस किलोमीटर आहे.
हा बरोबर. हा, पावस म्हणजे इकडनं बाहेर पडतो.
हो.
चल हे पण गाडा
काय केलं का?
सिद्धीची गाडी मागून टाकली. रेम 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 टोली.
अरे गाडीने रेमटवली, पळवली गाडी जास्त. ऐंशी पर्यंत गाडी नेत होतो. चला.
खेचतो गाडी नाही काय रेसर काय रेस गाडी नाही, खेचतो गाडी तू स्पोर्ट बाईक सारखी.
हा हा
स्पोर्ट बाईक नाही साल्या ते आर
डन.
पण आर
आर वन फाय काय आर वन फाय
चला, चहा चहा पाण्याचा कार्यक्रम झाला.
वन फाय कसली गेली असं माहिती का?
चला
हे दे ना पाणी दे ना.
हा
मॅपवर आता पावस आणि काय राजापूर असंच टाक, मग ते बरोबर आपल्याला जर ट्रॅफिक कुठे रत्नागिरीत
हा ठीक आहे. हो हो येस.
का why is not
लागलं तर पटकन सुसाट नका चालू.
नाही नाही नाही.
A C?
चला चला, आता बसा गाडीत. चल.
ए गाडीवाला काय ना, चल.
अरे जरा पाठी बस ना जरा. अरे त्रास होतो तिला.
नो वे. तिला डेंजर झाला ना.
चला मित्रांनो, आता आपण गणपती पुळेला पोहोचलो आहे आणि थोडा आराम केल्यानंतर गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे चार वाजले आहेत आणि आम्ही आरेवारे बीचला पोहोचलोय. तर मी तुम्हाला दाखवतो आरेवारेचा सीन संध्या कसा दिसतोय तो. तर हा एकंदरीत आरेवारेचा बीच आहे आणि आपले जे मित्रमैत्रिणी आहेत ते फोटो काढण्यामध्ये बिझी आहेत. समोर बघू शकता वरती सूर्य आहे. आता सूर्यास्त होण्यासाठी दोन तास बाकी आहेत आणि त्या सूर्याचं प्रतिबिंब समुद्रावरती कसं पडलंय बघा. एकदम असं म्हणजे गोल्डन पण नाही आणि सिल्वर पण नाही, दोन्ही कलर मिक्स झाल्यासारखे वाटतात बीचवरती. आणि इथे काही फॅमिलीज एन्जॉय करतायत आणि आता वाटतं ओहोटी आहे, त्यामुळे एकदम आपला शांत वाटतोय समुद्र. आणि आम्ही आता इथून खाली उतरण्यास घाबरत आहोत कारण खाली पूर्ण समुद्र आहे. आणि आम्ही हो मॅडम चला,
अहो चप्पल घसरते.
अगं इकडून या, इकडून या, तुम्ही इकडून या. हे रूपकिराणी पबजी का राजा,
काढला सचिन?
हे आमचे फोटो काढा कोणतरी.
ये ये ना. अरे नाही पडत ते. सर ये, धावत ये.
ये नाजूक नाजूक आहे, ये इकडून ये.
नाजूका नाही बा. हात द्या मला.
तिकडे बघू शकता, तिकडे पॅरासेलिंग चालू आहे.
ए आपण खालच्या बीचवर जाऊया. कुठे? त्यावाला छोट्या.
कुठे रस्ता कुठे आहे पण?
इकडे दाखवतो.
ते काय शिडी आहेत, जाऊया का? बोला ना.
चला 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 चला. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे पाच वाजलेत, आम्ही रत्नागिरी सिटीमध्ये आहोत. बघू शकता इथे रत्नागिरी महिला मंडळ समिती, महिला मंडळ रत्नागिरी वसतिगृह, त्यानंतर रत्नागिरी जिल्हा नगर वाचनालय. इथे आम्ही आता नाश्ता करतो. आमचं किती झालं?
ये ना पाहिजे तर अजून घे.
घे
चार तास हा सरळ दाखवतो, दोन्ही रोड दाखवतो.
घे अजून घे.
हा रोड त्यांनी का नाही दाखवला?
वाले
थोडा पाच मिनिटं लेट आहे,
कसं होते?
पण तो किलोमीटर ते पंचवीस किलोमीटर वाढतो.
ठीक आहे.
हो हो सर, रिव्ह्यू कसा होता? छान होता, कसा होता? Okay okay, honest review sir, तुम्हाला आवडले?
एक
दादा पुढे कसं आहे आता आपण?
आता गाडीमध्ये
त्याच्या पुढे काय डायरेक्ट
काय जायचं घरी ढोसायला घ्यायचे.
डायरेक्ट डायरेक्ट आता देवबा सोय पण गेली.
तर त्याला ऑनेस्ट रिव्ह्यू काय बोला, सिरियस घेतला त्याने.
तुम्ही घेतलात? नाही घेतलं.
हां, खाल्लत ना मी, हे घे ना
आधी खाऊन बघा आणि मग
काय
रागडापुरी, एक घे ना.
आधी काय घ्यायचं घ्याय.
तू बोल ना, तुला काय खायचंय?
हा नाही घेत.
ते सरबत
आता आपण डायरेक्ट कुठं कसं जाणार आहोत?
मग सरबत घे.
चांगला लागू लिंबू सरबत पाहिजे.
तर डायरेक्ट राजापूर तरच आपलं देवबा malvan.
राजापूर की कोणतं मला सांगा. पाऊस मध्ये राजापूरला नाही जाणार काय
पावर तर जायचंच नाही आता, आपण डायरेक्ट आता आपला मॅप चालू करू.
काय
ना. मग मी तो केला तर दोन रस्ते दाखवतो. एक आपण राजापूरवरनं बाहेर बाहेर इथून वैभववाडी ओरस आणि ते सगळं करून वन सेव्हन्टी फाय किलोमीटर दाखवतो. एक आहे ना कोस्टल रोडलाच तो पुढे फॉलो करणार आणि आपल्या इकडे नेणार.
तो एकशे छप्पन किलोमीटर पावस वगैरे
कुठे सांगते, कुणकेश्वर, कुणकेश्वर आणि ते सगळं त्या साईडने नेणार. पावस, विजयदुर्ग, कुणकेश्वर आणि मग malvan.
ते पंचवीस किलोमीटर वाढतात ना ते राजा रामपूरचा आपलं काय
जे कमी आहे तिकडनं
हा, हा वाला कमी आहे, तो कोस्टल रोड वाला आहे ना, तो कोस्टल वाला.
कुठला?
तर मित्रांनो, आता आपण पावस गावाच्या थोडं पुढे आल्यावरती पूर्णगड ब्रिजवरती आहोत आणि या नदीचं नाव आहे मुचकुंदी. आणि संध्याकाळ असल्यामुळे खूप निसर्गरम्य वातावरण आहे इकडे.
आले आम्ही इकडे पाठी दोन विकेट पडल्यात, चला तुम्ही. हे जास्त हे नको आम्हाला बघत चल.
आणि आता हळूहळू अंधार पडत असल्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही मागे आता पुढे आसपासच राहा, कारण आता खूप संध्याकाळ आता संध्याकाळ चालले.
अगं नाही हे बघ यांना म्हणून तर उठवतोय, उतरतच नाही खाली.
आणि बघू शकता ही नदी किती शांत आहे आणि खूप छान वातावरण वाटतं मित्रांनो इकडे संध्याकाळचं.
नाही ते बघ म्हणून त्यांना चला.
बाहेरचा नजारा तर अप्रतिम आहे, पण आम्ही खाली उतरू शकत नाही, आम्हाला लवकरात लवकर पोचायचं आहे.
सचिन तू जेवायचं बघ काहीतरी, नाही तू उपाशी राहायची हो पाहिजे आता उपाशी नाही राहून जमणार.
तर मित्रांनो, आता रात्रीचे साडेआठ वाजलेत आणि आम्ही आता तलेरे जो गाव आहे तिथे आम्ही पेट्रोल पंपवरती आलो आहे पाठीमागे सी एन जी भरण्यासाठी. तर हा सी एन जी आहे, ते सी एन जीची गाडी आली आहे आत्ताच. पाठीमागे सी एन जीची गाडी आली आणि सी लाईन लागली आहे. तो तो जो टँकर आला आहे तो सी एन जी खाली करायला अर्धा तास लागणार आहे. त्याच्यानंतर हा आपला आहे तिसरा चौथा नंबर, ही आपली व्हाईट गाडी आपली उभी आहे. चौथा नंबर आता आपण सी एन जी भरणार आहोत. ही आपली फंटर आहेत, त्यांचं डिस्कशन चालू आहे, कारण अजून आम्ही इथे जाऊ आम्हाला एक तास लागणार आहे देवबागला पोचायला. कारण देवबागला आम्ही आलो कोस्टल रोडने आलो, आरेवारे बीच आरेवारे बीच बघत आलो आम्ही. त्याच्यानंतर राजापूर रोडने Mumbai goa highway जॉईन केला आणि आता आम्ही तलेरे गावात तलेरे या ठिकाणी आहोत पेट्रोल पंपवरती. तर आता बघू आपण रात्री घरी पोचायला आपल्याला किती वाजणार आहेत. आता फक्त एक दीड तासाचा प्रवास बाकी आहे आता पेट्रोल भरल्यानंतर. तर आता आपण डायरेक्ट आपल्या रूमवरती भेटूया. चला तर मग. तर मित्रांनो, आम्ही आमच्या रूमवरती पोहोचलेलो आहोत आणि बीच हाऊस. चला सर या, इंतजार इंतजार का.
अरे काय पार्क करायचं.
चला वर जायचं का? हम्म. तर आपण आपल्या रूमवर चाललोय. हे सचिन कोणता यातला? हा वाटतात ना? हा हा. Welcome ladies. तर मित्रांनो, हा आमचा रूम आहे. आता रात्रीचे वाजलेत साडे अकरा. हा अगं भाई, जागा पकडा आधी.
मी तुमचा डबा दिलाय जेवणाचा, इथे आहे.
हो हो चालेल चालेल, जा सर.
अनिकेत चाललाय गाडी पार्किंग करायला आमची. तर मित्रांनो, आता रात्री साडे अकरा वाजलेत. तर तुम्ही बघितलंच आमचा रूम कसा येतो. आणि आता आम्ही मुंबईवरून म्हणजे पनवेलवरून आम्ही सकाळी साडेपाच वाजता निघालेलो आणि आत्ता रात्रीचे साडे अकरा वाजता पोहोचतोय, कारण आम्ही कोस्टल रूट घेत आलो. कोस्टलचं आम्हाला आरेवारे बीच आणि बरेचसे बीच आता आपल्याला शिवाली एक्सप्लेन करेल का, माझ्या आता लक्षात नाही आहे.
आम्ही पहिलं संगमेश्वरवरनं राईड घेतला आणि गणपतीपुळेला गेलो आणि तिकडनं आम्ही मग जे बीचेस होते, म्हणजे स्पेशली आरेवारे बीच होता तो आम्ही बघितला. त्याच्या पुढे भास्ते बीच होता, तो एक आम्ही बघितला. त्याच्या पुढे पावसवरून करत आम्ही बाहेर पडलो राजापूरच्या इथे आणि मग तिकडनं आम्ही मग नॉर्मल जो Mumbai goa highway आहे तिकडनं आम्ही इथे आलो.
Okay, thank you Shivali. तर तुम्हाला आमच्या विंडोच्या समोर एक हॉटेल दिसते ओशन ब्लिस, आणि त्याच्या एक्झॅक्ट समोर समुद्र असावा, कारण आता अंधारात दिसत नाही, पण समुद्राच्या लाटा ज्या आपटत्यात किनाऱ्याला येऊन त्याचा आवाज आम्ही ऐकू शकतो. तर खूप एक्साइटमेंट आहे, आम्ही दमलोसुद्धा आहे खूप. तर आता आम्ही आम्ही जेवणार आहोत. तर आम्ही जेवणाला काय काय ऑर्डर केलं ते पण दाखवणार आहोत आणि त्याच्यानंतर ब्लॉगला ब्लॉगला ब्लॉग आपण इथेच थांबवणार आहोत. तर हा ब्लॉग इथपर्यंत बघितल्याबद्दल किंवा आमचा जो पूर्ण ट्रॅव्हल आहे जो बारा पंधरा तासाचा, तो तुम्हाला आवडल्यास किंवा तर नक्की या ब्लॉगला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा.